मैं एक शेर वेर मनु है आयना बनने का हर जाना मुझे भरना है मुझे आयना बनने का हर जाना भरना है मुझे कब का टूट चुका हूँ बस अब बिखरना है मुझे ये बताएं मुझे सादे दिन और कितने इम्तिहान देना है मुझे

परवा आपण बॉम्ब बॉम्बस्फोट करणार असं म्हटलं तर काय बॉम्ब नाही ते वेगळं बॉम्बस्फोट होतं त्या बॉम्बस्फोट असा होता की संगीता नगराध्यक्ष असताना भ्रष्टाचार असा जे केलं ते असं आम्ही कोणी फॅमिलीवर जायचं नस नाही जायचं असं आमचं पण ठरलं होतं पण त्याने माझी फॅमिलीवर अटक केलं तर माझ्याकडे फार प्रूफ आहे त्याने त्याची ते आई कासाबाई खोतकरणे खोटे डॉक्युमेंट्स देऊन हो, की मला महाराष्ट्रात घर नाही आणि मी किराणे